वीर जवान थोडी थोडी असा सोहळा ही भारत माता करून घेते आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ही अत्यंत अभिमानाची बाब आहे आपल्या मातेचा एक पुत्र सांगण्याची गरज पडणार नाही आपण ज्या कार्याच्या हेतूने आलेला आहे तो आले हेतून खाली बसून घ्या कृपया सर्वांनी खाली बसा पार्थिव येण्याकरता स्वतः शिस्त बाळा का। खाली बसा विनंती आहे आपण बसून घ्या या डाव्या बाजूला जातो पण या भारत मातेचा तिरंगा सोबत घेऊन या भारत मातेच्या तिरंग्यामध्ये स्वतःच या देशसेवेमध्ये देश वीर म्हणून काही थोड्या लोकांना येत आणि त्यापैकी आपल्या तालुक्याच्या आपल्या गावाची महत्वाची सर्वांना विनंती आहे सर्वांनी शांततेत जागेवर बसून घ्या गार्डसाठी जागा रिझर्व आहे गार्टे है। अच्छा या आपण सगळेजण अंतर करणार सर्व नंबर विनंती त्यांच्या घरच्या लहान असताना नऊ महिने नऊ दिवस ज्या माउलीने किशोर नावाचे कस सर्वांनी ना पाठी मागावी नंबर विनंती पोटामध्ये वागवलं ज्या वडिलांनी बोट धरून चालायला शिकवलं ज्या माऊलीने किशोर नावाच्या एका पतीचं कपाळाला कुंकू लावलं आज एका बापाचा लेख आणि एका वीर पत्नीचा वीर पती आज देश सेवेसाठी या परिवाराने या, या गावाने अर्पण केलेला आहे युवा युगीच पुण्य शतकानुशतकाचं पुण्य धर्म अमर रहे अमर रहे आवाज अमर किरायेला आपल्या गावच्या या सुपुत्रास या वीरपुत्रास आज ही मानवंदना ज्या भावासोबत ज्या भावाने आपलं बामपण व्यतीत केलं आज आपल्या भावा भाव। या भावासाठी देश सेवेसाठी हा भाऊ समर्पित केल्यानंतर या अखेरची भाव नागरिकांनी नोंद घ्यायची आहे हे <t> बघा <blows> आपल्या हिंदू संस्कृतीच्या नियमाप्रमाणे पसायदान होणार आहे कुणी जागा सोडू नका पोलीस दलाची सैन्य दलाची मानवंदनेनंतर आपल्या सगळ्यांची पसायदानाची मानवंदना या ठिकाणी होणार आहे मी सर्वांना विनंती करतो आपण आपल्या जागेवरती उभे राहा